संपूर्ण महाराष्ट्रात अतिपावसाच्या संकटानं शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं असतानाच नाशिक जिल्ह्यातील अंजनेरीजवळील तळेगावमधील 5 ते 6 शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाच्या बियाणांनी प्रचंड नुकसान झालं आहे. जुलै 2025मध्ये तळेगाव या ठिकाणी सिजेंटा कंपनीचे कर्मचारी शेतकऱ्यांना भेटले. यामध्ये शेतकरी छगन पगार, अनिल पगार, तुकाराम पगार, अर्जुन पगार, तानाजी महाले, धनाजी मोरे यांना आमच्या कंपनीचं बियाणं हे उत्कृष्ट दर्जाचं आहे, त्यांच्या वापरानं उत्तम टोमॅटो पीक येऊन तुम्हाला 2.5 ते 3 महिन्यात चांगला नफा मिळेल असा खोटं बोलून व्हरायटी बियाणे 108 खरेदी करण्याचा आग्रह केला आणि बियाणे तळेगावजवळील नर्सरीमार्फत शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली. या शेतकऱ्यांनी ही बियाणं आपल्या शेतामध्ये टोमॅटो पिकासाठी लावली असताना 3 महिन्यानंतर निकृष्ट दर्जाचे टोमॅटो पीक आलं. ह्या शेतकऱ्यांचे जवळपास 30 ते 35 लाखाचं नुकसान झालं असून कृषीभूमीचे सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर शिंदे यांनी या कंपनीनं या सर्वांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. अन्यथा कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा लागेल असा इशाराही त्यांनी दिला. शासनानं ही दखल घेऊन सहाय्य करण्याचं आवाहन संतोष भालेराव यांनी केलंय.
मी छगन भाऊराव पगार, राहणार तळेगाव. माझी ह्या गावामध्ये एक 55 गुंठे क्षेत्र आहे, गट नंबर 445. या गट नंबरमध्ये मी सिजंटा कंपनीचे माणसं आमच्या गावात आले आणि त्यांनी चर्चासत्र केलं आमच्याबरोबर आणि आम्हाला फोर्स केला त्यांनी का आमच्या कंपनीची व्हरायटी 108 म्हणून खूप छान आहे, तर तुम्ही ती लावा. तर मी 2002 सालापासून या शेतीमध्ये टमाटे करतो. आत्तापर्यंत माझ्या शेतीमध्ये कुठल्याही प्रॉब्लेम आला नाही. मी आत्तापर्यंत भरपूर प्रकारच्या मी व्हरायट्या लावल्या, पण आजपर्यंत माझ्या शेतीमध्ये कुठलं बी एकसुद्धा झाड खराब झालं नाही. पण या सिजंटा कंपनीची व्हरायटी लावल्यामुळं आज मी कमीत कमी वर्षाचं माझं उत्पन्न असतं या टमाट्याचं 5-6 लाख रुपये आणि माझा आत्तापर्यंत झालेला खर्च कमीत कमी 1.5-1.75 लाख रुपये ह्या शेतीमध्ये माझा खर्च झाला. औषधं, पावडरी, खतं वगैरे सर्व मजूर वगैरे. आणि आता इथून पुढं माझं हे एकच पीक असतं वर्षाचं आणि याच्यावरच माझं पूर्ण वर्षाचं उदरनिर्वाह चालतो. आणि आत्ता समजा ही अशी शेती माझी खराब झाली तर इथून पुढं माझे दिवस कसे काढायचे हे कंपनीना समजून आणि कंपनीना मला काहीतरी याची दखल घेऊन काहीतरी नुकसान भरपाई करावी.
मी सिद्धांता कंपनीचे वराठी लावलेली आहे. ती 60 गुंठे क्षेत्र पूर्ण सुख आलेलं आहे. त्यांनी आमच्या इथे चर्चासत्र घेतलं. त्यांनी सांगितलं की आमची 108 ही वराठी लावा, त्यामुळे आम्ही ती लावली. तिचं पूर्ण नुकसान झालं आहे. वर्षाचं 5-6 लाख रुपयाचं उत्पन्न गेलं, वरून खर्च झाला 2 लाख रुपये.
त्र्यंबकेश्वर तळेगावमध्ये इथं आहोत. तर ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, 3-3 4-4 शेतकऱ्यांचं नुकसान झालं. यांचं ऐन दिवाळीच्या पिरियडला आलेलं हाताचा घास हिरवून घेतला. त्यात निसर्ग साथ देत नाही, शासन साथ देत नाही आणि ह्या सिंजेंटा कंपनीच्या 108 व्हरायटीने त्या शेतकऱ्यांना फसवलं आहे, कंपनीने फसवलं आहे. तर यांचं आता दिवाळी कशी जायची? या लोकांवर उपवास मारायची पाळी आली आहे. त्यांनी कुठनं तरी पाहुण्यांकडनं इकडनं तिकडनं पैसा गोळा करून हे क्षेत्र उभं केलं होतं. तर आता यांना ऐन दिवाळीच्या वेळेस वर्षाचं त्यांचं पीक हाताशी गेलं आहे, तरी कंपनीने यांची भरपाई द्यावी अशी मी कंपनीला विनंती करतो आणि नाही दिल्यास आम्ही शासन स्तरावरून योग्य ती कारवाई करावी आणि शासनाने पण अशा कंपन्यांकडं लक्ष द्यावं का जे जेणेकरून शेतकऱ्यांना फसवणार नाही, त्यांच्यावरती वचक राहील, ही मी शासनाला विनंती करतो.
vedh news साठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.